Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना मिळाले रायटिंग पॅड, जाणता राजा युथ फाउंडेशनचा स्तुत्य उपक्रम. पुणे जिल्हा परिषदेच्या कार्यक्षम माजी जिल्हा परिषद सदस्या, जिजामाता महिला सहकारी बँकेच्या विद्यमान संचालिका रेखाताई मंगलदास बांदल यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तळेगाव ढमढेरे रांजणगाव सांडस जिल्हा परिषद गटातील प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना जाणता राजा युथ फाउंडेशनच्या वतीने रायटिंग पॅडचे वाटप करण्यात आले असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली आहे. रेखाताई बांदल यांच्याकडून आतापर्यंत जिल्हा परिषद गटातील शाळांसाठी त्यांनी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले असून अनेक शाळांच्या इमारती, वर्गखोल्या, वाचन साहित्य, वाड्या वस्त्यांवरील शाळांचे नूतनीकरण, डिजिटल शाळा असे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले आहेत. त्यामुळे प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अनेक सुखसुविधा मिळालेल्या आहेत. जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढत असून ग्रामीण भागात देखील प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा कल वाढलेला आहे. त्यातच जाणता राजा युथ फेस्ट फाउंडेशनच्या वतीने विद्यार्थ्यांना रायटिंग पॅडचे वाटप केल्याने विद्यार्थ्यांनी फाउंडेशनचे आभार मानले आहेत. तळेगाव ढमढेरे येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पक्षाचे शिरूर तालुका उपाध्यक्ष संदीप ढमढेरे, रवींद्र मानसिंग ढमढेरे, पैलवान मंगलदास बांदल, युवा मंचचे अध्यक्ष बाबू पाटील ढमढेरे, भरत भुजबळ, अर्जुन तोडकर, पत्रकार नागनाथ शिंगाडे, अविनाश ढमढेरे, गणेश ढमढेरे, प्रशांत चौधरी, डॉक्टर राजेंद्र ढमढेरे, मंगेश चौधरी, गणेश वाळके, बापू येळे, रजनीकांत भुजबळ, गणेश गाडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी काही विद्यार्थ्यांनी बोलक्या प्रतिक्रिया दिल्या आहेत, पाहूया.
माझे नाव अल्निका आहे. मी कुंभार जयसिंगराव ढमढेरे शाळेमध्ये इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. आम्हाला रेखाताई बांदल यांच्या वाढदिवसानिमित्त पॅड भेटलेले आहे. आम्हाला पॅडचा उपयोग अभ्यासासाठी होणार आहे. त्यांनी पॅड दिल्याबद्दल त्यांचे आभार मानते. वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आरोही अक्षय वाघमारे. माझ्या शाळेचे नाव जी प प्राथमिक शाळा चिमणापीर माळा येथे शिकते दुसरीमध्ये. मला जिल्हा परिषद सदस्या रेखाताई बांदल यांच्या वाढदिवसानिमित्त पॅड भेटले आहे. आमच्या सगळ्या मुलांना पॅड वाटल्यामुळे मी त्यांचे आभार मानते आणि त्यांना वाढदिवसांच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
प्रतिनिधी घनश्याम तोडकर, तळेगाव ढमढेरे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.